बारामती लोकसभेच्या उमेदवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या भावनिक झाल्याचं पाहायला मिळालं. प्रचारावेळी त्यांना अश्रू अनावर झाले. काल शरद पवारांनी त्यांना बाहेरील पवार असा उल्लेख केला होता. याच संदर्भात त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला. त्यावेळी बोलताना सुनेत्रा पवारांना अश्रू अनावर झाले.
मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार.
पवार म्हणजे कुठले बाहेरून आलेले, मग एक इशारा होता तुमच्याकडे की बाहेरून आलेले पवार. दादा म्हटले होते की प्रत्येक वेळी तुम्ही लेकीला निवडून दिला, यावेळी सूनला निवडून द्या. हे जे आहे त्याचं काय म्हणतात? काय बोलायचं नाही.